महाराष्ट्राचे कुलस्वामी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी ठाकरे साहेब, आमदार शाबीरभाई शेख यांना वंदन करतो. खोडदगावचं ग्रामदैवत आई मुक्ताई जगदंबा माता हिच्या पवित्र प्रांगणामध्ये आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर आपण केलेल्या कार्याचा आभार मानण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या बोरी कांदळी गटा जिल्हा परिषद गटातील सर्व सहकारी, सर्व शिवसैनिक, खरं तर गावगावचे सरपंच आहेत. कावळे पिंपरी माजी उपसरपंच शरदराव आहेत, विद्यमान उपसरपंच पारगावचे सन्माननीय पप्पू शेठ डुकरे आहेत, औरंगपूरचे आमचे शाखा प्रमुख आणि अनेक सहकारी आहेत, निमगावचे मान्यवर मंडळी आहेत, खरं तर राजू शेठ आहेत, सचिन भाऊ आहेत, सुनील भाऊ आहेत, ज्यांनी प्रामाणिकपणानं माघार घेऊन आपल्याला साथ दिली ते सुनील भाऊ जाधव आहेत, त्यांचा सगळा मित्रपरिवार आहे. वडगावचे आमचे सहकारी सचिन भाऊ निलके, कांदळीकर आमचे सोमनाथ शेठ रेपाळे. खरं तर हा माणूस दिसायला असं वाटतो की हा काय काम करणार नाही, पण कोणी पाहिलं नसेल त्यांना, त्यांची तगमग मी सगळी पाहिली, त्यांची पळापळ पाहिली, काम करण्यात करताना जीवाच्या आकांताने काम करतानाही त्यांना पाहिले. विशाल भाऊ आज मुंबईला गेलाय, चौदा नंबरकर आमचे भाचे, ऋषीभाऊ ग्रामपंचायत सदस्य, सगळी मंडळी आहेत. आमचे साळवाडीकर, खरं तर साळवाडीचा जिल्हा परिषदेचा उमेदवार होता, पण साळवाडीचा जाणीवपूर्वक उल्लेख मी मगाशी एवढ्या करता म्हणत होतो, अक्षय भाऊ कुठे गेला, तुम्हाला म्हणा एवढ्या करता म्हणत होतो की तुम्ही बोललं पाहिजे, रोहन भाऊ, अक्षय भाऊ तुम्ही बोललं पाहिजे, कारण जिल्हा परिषदेचा उमेदवार असताना तिथून गावचा उमेदवार म्हणून त्यांच्यावर किती बर्डन असेल, पण तरी सुद्धा त्यांनी धाडसाने समोर येऊन काम केलं. तुम्हाला मनापासून सॅल्यूट आहे खरं तर साळवाडीकरांना. कांदळी, वडगाव, खोडद, खोडदमध्ये खरं तर म्हणजे प्रामाणिकपणाने काय कबुली दिली पाहिजे, मी दोन हजार सतराच्या नंतर सदस्य नव्हतो आणि जिल्हा परिषदेत हे सत्ता नव्हती. शैलेश भाऊ राहिले आमचे, जाधवाडीकर मंडळींमध्ये आमचा शैलेश भाऊ आहे. डेप्युटी सरपंच दिलीपराव, मला कधी वाटलं नाही हा माणूस इतका बोलतोय आज, म्हणजे अभ्यासपूर्ण राजू शेठ तुमचे वर्गमित्र खूप छान बोलले. येडगावकर आमचे उपसरपंच हर्षल भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहेत, सगळीच मंडळी आहेत, निमगावकर मंडळी आहेत, डॉक्टर आहेत, सगळी सगळी मंडळी. आता सगळ्यांची मी नावं घेऊ शकेल पाठ करून. गणेश भाऊ, गणेश भाऊ कुठे?
<laughs> गणेशने बोलायला पाहिजे होतं. गणेश, दिनेश भाऊ हे पायाला पानं बांधून आमच्याबरोबर फिरले. खरं तर राजकारणामध्ये यश अपयश येत राहतं, त्यात मला वाटतं शल्य मानायचं नाही. मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो ती याकरता. असं आहे, यशाचे सगळे मानकरी असतात, अपयशाचा कोणी धनी नसतो. मग हा त्याला नाव ठेवतो, इकडं क्रॉस वोटिंग झालं, त्याने ते केलं वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी असतात. या जिल्हा परिषद निवडणुकीतला प्रमुख उमेदवार माझी बायको होती जयश्री, त्याच्यामुळे ही सगळं सगळी जबाबदारी माझ्याकडे येते. निवडणुकीच्या पश्चात, निकालाच्या पश्चात जर कुणी काही चुकीचं बोललं असेल तर त्याबद्दल मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारणच असं आहे की निवडणुकीमध्ये बघा प्रत्येकजण उद्या आपल्या घरातल्या माणसांनी देखील आपल्या सांगण्यावरूनच मतदान केलंय याचं गॅरंटी कुणी घेऊ शकत नाही. आणि आपण सगळ्यांनी मगाशी कुणीतरी उल्लेख केला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. मी प्रामाणिक सांगतो, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी काम केलं, तर कावळ पिंपरीवाल्यांनी काम केलं, शैलेश भाऊ जाधवडीकरांनी काम केलं, औरंगपूरकरांनी देखील काम केलं, पारगावकरांनी काम केलं. मी शंभर टक्के सांगतो, मला खात्री होती, तुम्ही तर तुमचे गावाले, पण मला खात्री होती की तिथून प्रत्येक ठिकाणी आपल्याला लीड मिळेल. पण शेवटच्या देऊन दोन दिवसामध्ये धनलक्ष्मीचं जे पूजन झालं आणि त्याच्यात आपण थोडेसे गाफील राहिलो. आपल्या म्हणजे व्यक्तिगत इतक्या निवडणुका लढून मी देखील त्याच्यात अपयशी ठरलो की हे सगळं तुमच्यापर्यंत सांगायला पाहिजे होतं किंवा आपण एकमेकात हे शेअर करायला पाहिजे होतं, असं होऊ शकतं किंवा असं होतंय, काहींच्या लक्षात यायला पाहिजे होतं. पण ते दुर्दैवाने झालं नाही, त्याचा आपल्याला त्याच्यामध्ये अपयश आलं. या सगळ्यात महत्त्वाचं आहे की जयश्रीचा काही राजकारणाशी संबंध नाही, ती कधी निवडणूक लढली नाही. माझ्या दोन्ही ती निवड निवडणुकांमध्ये तिने कॅम्पेनिंग केलं, पण असं भाषणं किंवा लोकांकडे जाऊन फक्त पाया पडायचं काम तिने केलं. पण ज्या पद्धतीनं तिने कॅम्पेनिंग केलं, भाषणं केली, लोकांपर्यंत जाऊन प्रचार केला, ते माझ्या दृष्टीनं मला स्वतःला ॲप्रिशिएट झालं. आज पण बोलताना तिनं ज्या पद्धतीनं ती बोलते, मला असं वाटायला लागलं की ती एक सराईत राजकारणी आहे की काय, अशा पद्धतीनं तिचा जो परफॉर्मन्स राहिला त्याच्याबद्दल तिला मनापासूनचे धन्यवाद आहेत. राजू शेठ मगाशी बोलताना बोलले, एक दोन दिवस सुरुवातीला त्यांची पळापळ <laughs> आपण सगळ्यांनी केली, कारण शेवटी माणूस कधी या भनगाडीत पडलेला नाही, त्यांनी कधी ह्या लफड्यात पडलेच नाही. आपलं ठीक आहे, शरददादावर काम करायचं, काम करत राहिले, पण स्वतःवर पाळी आल्यावर काय करावं लागतंय हे सगळं त्यांनी पाहिलं. मला वाटतं चार पाच किलो वजन कमी पण झालं. मजा असते इलेक्शन, आपण खरं तर एन्जॉय केली. सचिन शेठ, माधुरीताई मला वाटतं थोडी आजारी पण होती, पण त्या सगळ्यात अचानकपणाने जबाबदारी पडली. पण सचिन शेठच्या सगळ्या टीमनी खूप चांगल्या पद्धतीनं परफॉर्म केलं, म्हणजे कॅम्पेनिंग खूप चांगलं राबवलं, त्यांनाही मनापासूनचे धन्यवाद दिले पाहिजेत.
खरं तर क्रॉस वोटिंगचा मुद्दा अनेक जण घेत आहेत, पण तुम्ही हे लक्षात घेत नाही की जिल्हा परिषदेला एक उमेदवार असा होता का त्याच्याकडे खाली पंचायत समितीला उमेदवारच नव्हता. तो काय सांगत होता, मला द्या, बाकी तुम्हाला कोणाला द्यायचं तिथे. त्याच्यामध्ये देखील क्रॉस वोटिंग झालंय, हे आपण मान्य करायला पाहिजे. काही प्रमाणात कमी कमी अधिक प्रमाणामध्ये क्रॉस वोटिंग झालं असेल, पण हा एक मुद्दा महत्त्वाचा होता की वरती एक जिल्हा परिषद कॅन्डिडेट होता आणि त्याला खाली पंचायत समिती नव्हती. तो येऊन तुमच्याकडे सांगायचं, ठीक आहे बाबा, वरचं आम्हाला दे, खालचं तुला द्यायचं त्याला दे. हा एक इफेक्ट त्याच्यामध्ये निश्चितपणाने आलेला आहे. आणि काही प्रमाणात माझं स्वतःचं प्रेडिक्शन पण असं आहे आता शैलूभाऊ, मगाशी तू म्हणाला तसंच, शिवसैनिक कधीच फुटत नाही अशी आपली एक भोळी भाबडी कल्पना असायची, पण त्याच्यामध्ये देखील आता भेद निर्माण व्हायला लागलाय आणि लोक असं वाटतं की पैशाला बळी पडतात की काय. मगाशी तुम्ही म्हणालात की आता डॉक्टर म्हणाले आमचे की दशक्रिया माहीत वगैरे सोडून द्या, पण मला असं वाटतं की आपल्याला जी जयश्रीला आठ हजार एकशे तेरा मतं मिळाली ती बिनभांडवली धंदा आहे. दशक्रिया माहीत डिझेलला पैसे जातात तेवढं, पण तो बिनभांडवली धंदा त्याच्या माध्यमातून आपण एवढी मतं कमवलेत सरपंच, असं मला वाटतं. पण एक नक्की की माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. माणसं ओळखायला का शिकलं पाहिजे, तर त्याला आम्ही मध्ये चर्चा करायचो की राष्ट्रवादीच्या लोकांनाही वाटतं शिवसेनेच्या पुढाने आलं पाहिजे, आमचं कौतुक केलं पाहिजे, लग्नामध्ये दशक्रियेमध्ये आमच्या सुखादुःखात सहभागी झालं पाहिजे, अशा प्रकारची त्यांचीही भावना असते. पण मतदानाच्या वेळेला बाकी ते काही हलत नाही, ते त्यांचं बघतात. मग अशी कुणीतरी सांगितलं की आपले शिवसैनिक भोळे बाबडे आहेत आणि ते म्हणायचे की एक आम्हाला त्यांनी एक तुम्हाला देतो. त्यांनी बरोबर ती चाल केली, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना फसवलं आणि ते त्यांनी त्यांचं दोन्ही मतं बरोबर चालवली. याच्यामध्ये आपली काही भोळीबाबडी लोक फसले. खरं तर सगळ्या गावांकडून बऱ्यापैकी अपेक्षा होत्या, पण आपण काय म्हणतो आपल्याला निवडणुकीच्या साम दान दाम दंड भेद नीती, त्या भेदामध्ये त्या नीतीमध्ये आपण थोडंसं कमी पडलो असं असं मला वाटतंय. पण ही निवडणूक शंभर टक्के एन्जॉय केली आणि एन्जॉय म्हणण्यापेक्षा या सगळ्यामध्ये व्यक्तिगत आपण जरी म्हणलो दोन हजार सातला मी जिंकलो, बाराला जिंकलो, बाजार समिती जिंकलो, नंतरच्या काळामध्ये शरददादा इकडे आले, शरददादांच्या निवडणुकीत मनापासून जीव काढून काम केलं, पण एकोणीसला शरददादा पडले, शिवाजी आढळराव पाटील एकोणीसला पडले. पुन्हा या निवडणुकीमध्ये आपण हे मला किंवा आपल्या सगळ्यांना नवीन नाही, शिवसैनिकांनी विजयापेक्षा पराभव अधिक पाहिलेले आहेत, त्यामुळे आपण कुणी खचून जाणार नाही आणि खचून जायचं देखील नाही. पण एक याच्यातून धडा घेतला पाहिजे, आता गाफील राहू नका. आता आपलं रणांगण ग्रामपंचायतचं आहे, विकास कामांच्या बाबतीमध्ये आदरणीय शरददादा सोनवणे, दोन गोष्टी परत तुम्हाला सांगतो की दोन हजार बारा ते सतरा मी जिल्हा परिषद राहिलो, कामं केली, पण सतराच्या नंतर या गटामध्ये लेंडे साहेब काही गावं होती, पलीकडे पवार साहेबांकडे काही गावं गेली, इकडं आशाताई आल्या, इकडे काही विकास कामं करू शकलो, पण पलीकडे लेंडे साहेब राष्ट्रवादीचे होते, पवार साहेब राष्ट्रवादीचे होते, पप्पूशेठ, त्यांनी कामं केली. मग शिवसेनेच्या माध्यमातून तिथं काम दिसलं नाही, तो एक सेटबॅक आपल्याला शंभर टक्के बसला. आणि तिसरी गोष्ट की सत्तेत नव्हतो, त्याच्यामुळं काही कामं आणता आली नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की आपण सत्तेत आहोत. आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांची ताकद आपल्याबरोबर आहे, रामभाई रेपाळे यांची ताकद आहे, विकासभाई रेपाळे यांची ताकद आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची देखील ताकद आहे. ती ताकद आपल्या बरोबर आहे. त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण नाही की आपल्याकडे जिल्हा परिषद सदस्य नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला माधुरीताई निलख आहे, निधी तुटपुंजा असतो, पण मला खात्री आहे की आपण त्या माध्यमातून या परिसरामध्ये काम करू. आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये आपण शंभर टक्के मी पाहिलंय, म्हणजे मला शिवसेनेमध्ये येण्यासाठी अनेक दिवस सगळीकडून अगदी एकनाथ शिंदे साहेबांपासून आग्रह होता आणि मी त्यांची कामाची पद्धत पाहिली. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो काही निधी येतो जिल्हा नियोजन समितीचा, त्यामध्ये काही तालुका प्रमुखांच्या पत्रावर येतो, जिल्हा प्रमुखांच्या पत्रावर येतो, म्हणजे खालच्या कार्यकर्त्याला जपण्याचं काम आदरणीय एकनाथभाई शिंदे करत असतात. त्याच्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला निधी कुठं कमी पडणार नाही. स्वतः शरददादा या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचं काम, त्यांची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, मी आभार मेळावा घेण्या घेण्यामागचा उद्देशच आहे. खरं तर आता आपल्या पुढचं रणांगण ग्रामपंचायत आहे. आज काही निकाल आलेत, कदाचित तातडीनं ग्रामपंचायतच्या निवडणुका जाहीर होऊ शकतील. झालं गेलं गंगेला मिळालं सरपंच, पण आता आपल्याला ताकदीनं लढावं लागेल. यांनी काम नाही केलं, त्यांनी काय केलं, हे सगळे सोडून द्या. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, पुढे जर आपल्याला आपली ताकद निर्माण करायची असेल तर आपल्याला ग्रामपंचायतीवरती आपला भगवा ध्वज, शिवसेनेची सत्ता आणावीच लागेल. त्याच्यासाठी सगळे गेले शिकवे, काय झालं निवडणुकीत हे सोडून द्या आणि ताकदीनं कामाला लागा. म्हणजे दादा तर स्वतः शरददादा ताकद देतीलच, परंतु वरतून एकनाथ शिंदे साहेबांचं, रामभाईचं, विकासभाईंचं देखील या परिसराकडे, या तालुक्याकडे आणि या गटाकडे आपल्या लक्ष आहे. ती ताकद आपल्याला मिळेल. माझी विनंती तुम्हाला हीच आहे, पहिली पायरी आपली ग्रामपंचायत आहे. आत्तापासून बघा, निवडणुका खूप आपण हलक्यात घेतो, निवडणूक हलक्यात घ्यायची नसते. ग्रामपंचायतच्या निवडणुका येतील, गटरचना होईल, तिथं अडचण येत असेल, कुणी चुकीच्या पद्धतीने गटरचना करत असेल, मला सांगा, शरददादांना सांगा. गटरचना आपल्या सोयीच्या, त्या करून घेतल्या पाहिजेत. नंतरचा मतदार यादी तयार होताना आत्ता देखील आपण पाहिलं की अनेक मतदार यादीमध्ये कुठला तरी उमेदवार काही तर औरंगपूरचे पारगावला होते, मला वाटतं मंगरुळचे इकडं होते, अनेक ठिकाणी या गोष्टी घडल्या. या सगळ्यावरती लक्ष ठेवून राहा. ऐन वेळेला निवडणूक येते आणि मग आपण जागे होतो. तुम्हाला तुम्हाला ही सूचना करायची, प्रभाग रचनेकडे लक्ष द्या, मतदार याद्या बनवण्याकडे लक्ष द्या. मतदार याद्यांमध्ये चुकीचे मतदार असतील जे इथं राहतच नाहीत, विशेषत्वाने निमगावकरांनी ध्यानात घ्या. अनेक मतदार तुमचे असे आहेत की जे काही वर्ष इथं नाहीच आहेत, तुमच्याकडे नोकरीला होते, असे अनेक लोक आहेत. म्हणजे हे प्रत्येक गावात घडतंय. त्यामुळं या सगळ्या गोष्टीकडे प्रत्येक गावाने प्रत्येक आपला जो कार्यकर्ता आहे त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की मतदार यादी क्लिअर कट पाहिजे. आरक्षणाच्या विषयी मग ते दाखले काढणं असेल, ओबी ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, हर्षल भाऊ या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही आणि निवडणूक आली का आपण जागे होतो, मग आपण अपयशी ठरतो. त्याच्यामुळं ही पायरी आहे पहिली निवडणुकांकडं जिंकण्याचं जे तंत्र आहे हे काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले यांनी असंच केलं. म्हणजे मतदार यादी बनवण्यापासून, मग सोसायटीची मतदार यादी असेल, ग्रामपंचायतची मतदार यादी असेल, ती मतदार यादी बनवण्यापासून आपण त्याच्याकडे बारकाईनं लक्ष द्या. ग्रामपंचायत निवडणुका आपण जिंकू, नंतर सोसायटी येतात, ग्रामपंचायत सोसायट्यांच्या निवडणुका झाल्या की मग तुमची बाजार समिती येणार आहे. मला वाटतं ह्या तीन निवडणुका आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक ग्रामपंचायत, दुसरी सोसायटी आणि तिसरी बाजार समिती. बाजार समितीला तीन वर्ष झालेत, या निवडणुका झाल्या की बाजार समितीची निवडणूक येणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण ताकदीनं उभं राहू. खरं तर विकास कामं मी तुम्हाला जी कबुली दिली की मी विरोधी पक्षात होतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये होतो, तर तिथं रुपयाचा निधी मिळण्याचा संबंध नव्हता आणि त्याच्यामुळं मग परिसरात विकास कामं करणं राजू शेठ आपल्याला अशक्य होतं किंवा करणं शक्य नव्हतं, तो निधी मिळतच नव्हता. आता शरददादांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून, शिंदे साहेब, रेपाळे साहेब या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये विकास कामं करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न राहणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, म्हणजे विशेषत्वानं साळवाडीकरांना मनात काही शल्य बाळगू नका. शंभर टक्के मी कालही तुमच्याबरोबर होतो, सगळ्यांबरोबर, आणि आज आहे. रात्री अपरात्री कधी शब्द द्या, कधी शब्द टाका, कधी फोन करा, हा माऊली खंडागळे शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे. फोन केला की तुमच्या समोर हजर होणारा हा कार्यकर्ता आहे. खचून जाण्याचा काही प्रश्नच नाही, कारण की आपण सकाळी उठलं का मी तुम्हाला पटणार नाही. सचिन शेठ, मतदान निकाल लागला आणि मी घरी येते असताना इंद्रभानन मीच होतो आमच्या गाडीत. आमच्या गावात मयत झालं होतं, त्याला म्हटलं गाडी थांबव.
पराभव पचून तिथं मी अंत्यविधीला, आमच्या मुलांच्या अंत्यविधीला होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच दशक्रिया होती, त्या दशक्रियेला होतो. हा परिपाठ आहे. कधी कधी असं वाटतं की दशक्रिया नसेल तर चुकल्यासारखं होतं, आज काही चुकलंय का काय. म्हणजे शेवटी समाजामध्ये राहणाऱ्याचा राहणाऱ्या माणसाला हे घडत असतं. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, मला कोणाला वाईट नाही बोलायचं, पण आशाताईंसारखी वाघीण जिनं बघा तालुक्यामध्ये तिच्या इतकं काम, आशाताईं इतकं काम कुणीच नाही केलं. पराभव झाला, पाचव्यांदा पराभव जिल्हा परिषदेला, म्हणजे पाचव्या वेळेला उभं राहत असताना पराभव. त्यामुळं मला वाटतं की जयश्रीचा पराभव असेल, राजू शेठचा पराभव असेल, हा मनाला लागणार आहे. पण त्याच्यातूनही आनंद देणारी एक गोष्ट आहे की आमच्या माधुरीताईंचा विजय आपल्यासाठी सुख देणारा आणि आनंद देणार आहे. मला वाटतं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माधुरीताई मिटिंगला गेल्या, त्याच्यामुळं मला वाटतं त्या आता येत आहेत. मी फोन केला होता, आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार देखील करायचा आहे. हा आभार मेळावा एवढ्यासाठी पण आहे, आपण पराभूत झालो म्हणून नाही, पण आपल्या माधुरीताई निवडून आल्या, त्यांच्या वतीने देखील सगळ्यांचे आभार मानायचे म्हणून आभार मेळावा आहे. माझी पुन्हा पुन्हा कार्यकर्त्यांना विनंती आहे, खचून न जाता निवडणुकांमध्ये बघा, मगाशी बिल क्लिंटन आहे, कोणाचा उल्लेख केला, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन सहा वेळा खरंच पराभूत झालेत. मी त्यांचं आत्मचरित्र वाचताना ते पाहिले. एवढंच काय, आपल्याकडे देखील अनेक मंडळी अनेक वेळा पराभूत झाली, पण खचून जाऊ चालत नाही. आपला पंड पिंड समाजसेवेचा आहे आणि तो समाजसेवेचा पिंड घेऊन आपण पुढे जाऊया, प्रामाणिकपणाने काम करू. आणि प्रामाणिकपणाने काम करत असताना थोड्याशा टक्के टोनपे हे सहन करावं लागतं. मी म्हणलं पप्पू शेठ तापल एखाद्या वेळेला, पण ते शांततेत बरोबर आहे पप्पू शेठचं सरपंचाचं. ते आपला प्रचार ते जर त्यांच्या पैशाने करतात तर त्याच्यात आनंदच मानायचे ना, त्यामुळे फार काही नाही. आता बघा कालची गोष्ट, त्या कल्पनाताई बिचाऱ्या निवडून आल्यात, कशा आल्या काय आल्या हा भाग द्या सोडून, पण आपण जुन्नर तालुक्यातले आहोत, छत्रपती शिव छत्रपतींच्या शिवभूमीतले आहोत, ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या भूमीतले आहोत आणि आपल्या तालुक्यातलं एक राजकीय कल्चर वेगळं आहे. आणि त्या कल्चरच्या पोटी मला असं वाटलं की जे निवडून आले, संभाजी शेठचा सत्कार राहिला, काल उशीर झाला होता म्हणून, ह्या मंडळींचा जे जिंकून आले त्यांचा सत्कार करावा म्हणून आम्ही बुके घेतला नारंगावरून, शाल घेतल्या आणि सगळ्यांच्या सत्काराला गेलो. पण मला परत थोडंसं वाटलं, याला म्हणलं साळवाडीकरांनी एवढं जीव तोडून आपलं काम केलंय, थोडंसं त्यांना विचारलं पाहिजे. विचारलं म्हणजे कानावर घातलं पाहिजे. ते मोठ्या मनाने म्हणले की अजिबात नाही, जे झाली निवडणूक संपली, आपण तुम्ही बिंदास्त म्हणले जा. आणि सुनील भाऊ ते तर म्हणले हा आम्ही पण जवळ आल्यावर आम्हाला फोन करा जाऊ. हे कल्चर आहे, हे निवडणुकीतलं कल्चर आहे, ते आपण पाळू. या पुढच्या काळामध्ये मी परत सांगतो की मी प्रामाणिकपणाने थोडीशी कबुली देतो की दोन हजार बारा ते सतरा मी जिल्हा परिषद सदस्य होतो. खरं तर सुनील पवार मला म्हणायचे की जिल्हा परिषदेत गेलं पाहिजे, पण ती थोडीशी चूक झाली, जिल्हा परिषदेत कधी गेलो नाही. आणि मग ते ज्याला आपण गॅप म्हणतो, जसा जनरेशन गॅप असतो. आता मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो बघा, इथली सगळी वयाची टक्केवारी जर बघितली ना शैलूभाऊ, आपल्याला तो जनरेशन गॅप एक फील करावा लागणार आहे. आता मतदानामध्ये पळणारा कार्यकर्ता कोण असतो? अगदी दहा वर्षाच्या पोरापासून कार्यकर्ते पळतात, पंचवीशीपर्यंतचे कार्यकर्ते खूप पळतात. आता याच्यातली मला वाटतंय बारा पंधरा वर्षापासून पंचवीशीतले आपल्याकडे खूप कमी आहेत. आपल्याला तो गॅप फिल करायचा आहे. नवीन कार्यकर्ते म्हणजे प्रामाणिकपणाने सांगतो, जे आता आठवी नववी दहावीला पोर आहेत ना, त्यांच्याशी तुमचा संवाद पाहिजे. शरददादा का आमदार झाले ते? दहावीच्या पोरांना बक्षीस वाट, बारावीच्या पोरांना बक्षीस वाट. तो तरुण युवा वर्ग जो आहे तो आपलासा करून घेणं गरजेचं आहे. तिथं आपण कमी पडलोय पडतोय. आता पुढच्या काळामध्ये आपल्याला ही सगळी मुलं जवळ राजकारणासाठी नाही, पण आपण काय चांगलं करतोय राजशेठी आपल्याला त्यांना सांगावं लागेल. आणि मग तुम्ही चांगलं काम करताय हे त्यांना पटलं की मग ती तुमच्याबरोबर राहतील असं मला वाटतंय. ती तरुण पिढी, महिला वर्गाचं संघटन, वृद्धांसाठीच्या योजना, या सगळ्या योजना ज्या वेळेला आपण लोकांपर्यंत देऊ त्यावेळेला मला वाटतं हा समाज तुमच्याबरोबर होता तो तुमच्याबरोबर राहील. मला वाटतं की या सगळ्या गोष्टीतून आपण एक शिकलं पाहिजे की सतत आपल्याला प्रवाहित राहणं गरजेचं असतं. झऱ्यातलं पाणी प्रवाहित राहिलं की त्याची चव चांगली लागते. माणूस कार्यात राहिला की निश्चितपणानं थोडंसं त्याचं मानपान समाजातलं वाढतो. आणि आज आभार मेळाव्याचं दुसरं कारण होतं, मला असं वाटायचं की जयश्रीला खूप वाईट वाटेल की काय. माझ्या विधानसभेच्या मेळाव्याला, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेला मी तयार केली सचिन भाऊ, शैलू भाऊ, आणि मी माघार घेतली, तिला दवाखान्यात न्यायला लागलं होतं. आईला म्हणलं असंच काय झालं तर डोक्याला शिनवायचा, पण तिनं खूप उभारी घेतली. काल निवडणुकीच्या निकालानंतर घरी आल्यानंतर कार्यकर्त्यांना बाहेर येऊन तिनं सांगितलं, तुम्ही कोणी खचायचं नाही, अरे मला काय वाटत नाही तर तुम्ही कशाला वाटतं. म्हणजे खरं तर बाईचं काळीज हलकं असतं आपण म्हणतो, पण ती ज्या धाडसाने मलाही समाधान वाटले. मला असं वाटायला लागले की पुढच्या काळामध्ये आता शेतीचं काम करी करी कमी करून माधुरी ताईबरोबर तिलाही समोर दिलं पाहिजे पुढं. म्हणजे शेवटी कसं असतं, एक तिच्यामध्ये ती मॅच्युरिटी आली. हा आनंद निश्चितपणाने माझ्यासाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठी आहे. पुन्हा एकदा मी या निवडणुकीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी मनापासून खूप मेहनत घेतली, खरं तर तुम्ही खूप मेहनत घेतली, काही चुका होत असतात त्या माझ्याकडून पण झाल्यात ना. इतक्या दिवसाचं निवडणुकीची स्ट्रॅटेजी आम्ही करत असतो, मी स्वतः आहे, प्रसन्नांना आहे, पण या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात नाही आल्या, लूप होल्स लक्षात नाही आले, आणि त्याच्यामुळं कदाचित आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. पण त्याच्यातून नव्याने आपण शिकू. आदरणीय शरददादांचा आभार मानतो, एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानतो, सगळ्यात आभार रामभाई रेपाळे आणि विकासभाई रेपाळे यांचेही मनापासून आभार मानतो की त्यांनी खूप पाठबळ जोरदार दिलं, ताकद दिली, नाही शंभर टक्के आपण निवडून येतो. आणि खरं सांगू का, कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, ज्या दिवशी निवडणूक झाली त्या दिवशी टीव्हीला बातमी चालली होती आणि माऊली खंडागळे म्हणजे आपल्या गटाचं होतं ते, माऊली खंडागळे नेतृत्व करत होतो म्हणून दोन तीन चॅनलला ती बातमी पण चालली. संध्याकाळी मला पोलिसांचाही फोन आला होता की तुमचा गट शंभर टक्के तिन्ही सीटं लागतात. निवडणुकीचं प्रेडिक्शन किंवा आपण अंदाज कशावर बांधतो? पोलीस यंत्रणेवरती. पोलीस यंत्रणेकडून तिन्ही सीटं तुमची निघतायत.
पत्रकारांकडून तशी मेसेज होते. आणि हाईट म्हणजे मतदान मोजणीच्या दिवशी मला रामशेठ रे गावडे जे आपले जुने जिल्हा प्रमुख आहे, माझे पाहुणे, त्यामुळे सकाळी सकाळी सुनील भाऊ आठ वाजता त्यांचा लेण्याद्रीला असताना आपण बाहेर असतानाच फोन आलता की भाजपने जी सर्वे केलाय त्याच्यामध्ये बोरी कांदळी गटातले तिन्ही उमेदवार शंभर टक्के तुमचे विजय. त्यामुळे आपल्या डोक्यात कोणच्या असं काहीच नव्हतं की आपला राजेश आपल्या कोणाच्या डोक्यात नव्हते की आपला पराभव होईल, पण झाला. काहीतरी समय से पहिले भाग्याच्या आधी किसी को कुछ नहीं मिळने वाला, त्याच्यामुळे तो प्रभाव पराभव झाला. पण तो आता जिव्हारी लागू न देता आपण प्रामाणिकपणाने इथून पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये, आणि माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोणाचं काहीही काम असू द्या, निवडणुका संपल्या, माझा स्वभाव आहे, आमचे गावकरी पण मला खूप त्याच्या बाबतीत टोकत असतात की तुम्ही सगळ्यांना या या करत असता, पण ही शेवटी निवडणूक निवडणुकीच्या वेळी, पण इतर काळामध्ये आपण सगळ्यांच्या सुखदुःखात गेलं पाहिजे, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. एखाद्याला अडचण असेल तर आपण त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे किंवा त्याला त्या प्रश्नातून बाहेर काढलं पाहिजे. हा माझा स्वतःचा स्वभाव आहे आणि माझा आजही तुम्हाला सगळ्यांना सांगणे, कुणी अडचणीत असेल त्याला मदत केली पाहिजे. आणि शेवटी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिकवण दिली, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्केच राजकारण करायचं, तोच आपला पिंड आहे, तो आपण पुढं नेऊ, अशा प्रकारचं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, पुन्हा पुन्हा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.